माढा लोकसभा मतदारसंघाचे जे खासदार आता म्हणजे होते, आता त्यांनाच पुन्हा भाजपने तिकीट दिलेले आहे. हे कधीही एकदा खासदार झाल्यानंतर कधीही या मतदारसंघामध्ये फिरकले नाहीत. म्हणजे तुम्ही संसदेमध्ये जाताय, तुम्ही खासदार म्हणून जाताय, ह्या माणसांपर्यंत यायला पाहिजे, त्यांचे प्रश्न मांडायला पाहिजेत. आम्हाला अभिमान आहे की आम्ही सुप्रियाताई सुळेंच्या नेतृत्वात काम करतो. त्याही खासदार आहेत. त्या लोकसभेच्या संसदेचं कोणतंही अधिवेशन असू देत, त्यांच्या मतदारसंघामधले नव्हे तर ह्या महाराष्ट्रातले नव्हे तर देशातले प्रश्न मांडतात. आम्हाला असा खासदार अपेक्षित आहे जो आमचे प्रश्न मांडणार आहे. आणि आम्ही अभय सिंह आमचे जगताप आहेत त्यांच्याकडे असं बघतो. दुसरी अशी गोष्ट आहे की पवार साहेब, आमचं एक हे आहे म्हणणं की पवार साहेब सांगतील ते धोरण आणि ते जे मांडतील ते धोरण, असं आम्ही चाललेलो आहोत. साहेबांनी कुणालाही तिकीट देऊ देत, आम्ही माढा मतदारसंघामध्ये आमची तुतारी वाजवणार आहोत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.